आज काय बनवलं जेवायला?
जेवणामध्ये चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, हैदराबादी बिर्याणी, छोले भटुरे, पुरी भाजी, पराठा, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, चायनीज, चिकन चिल्ली.
बस झालं, बस झालं, पोचल्या मला तुझ्या भावना. आणतो डाळ भात, चल वाढ.
No, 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 no.
अरे पण मी तुला किती दिवस झालं सांगत होतो ही गोष्ट की तू नको. हो, पण मी तुला बोललो होतो तू नको करू, नको करू, तरी पण तू ऐकत नाही लगा. काय लगा तू पण ना, तुला किती दिवस झालं मी सांगितलं नको करू तू असं.
काय झालं?
नको करू, नको करू. नाही तुला मी बोललो, तुला बोललो होतो मी नको हे सगळं बघ करू म्हणून तू.
पाणी घ्या, पाणी घ्या. काय झालंय?
सोम्याचं लग्न ठरलंय.
अहो.
हा?
लवकर चला, तुम्हाला पातेल्यात बसायचंय.
पातेल्यात कशाला?
अहो, डॉक्टरांनी सांगितले नवऱ्याला उकळून पाणी पाजा, लवकर चला.
No, no, no. No, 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 no.